पगारवाढ मिळालीच पाहिजे. एस टी कामगारांना शासकीय कर्मचाऱ्यांच्या प्रमाणे पगारवाढ मिळालीच पाहिजे. पगारवाढ मिळालीच पाहिजे. एस टी कामगारांना शासकीय कर्मचाऱ्यांच्या प्रमाणे पगारवाढ मिळालीच पाहिजे. एप्रिल दोन हजार सोळा पासूनचा वेतनवाढ घरभाडा भत्ता वाढीचा फरक मिळालाच पाहिजे. दोन हजार अठरा पासूनचा प्रलंबित महागाई भत्त्याचा फरक मिळालाच पाहिजे. दोन हजार अठरा पासूनचा प्रलंबित महागाई भत्ता वाढीचा फरक मिळालाच पाहिजे. धन्यवाद. मी आपल्यांना सगळ्या पत्रकार बांधवांना, भगिनींना धन्यवाद देईन की आपण आमच्या ह्या आंदोलनाची दखल घेतली. एस टी कामगारांचे जे पगार आहेत ते अतिशय तुटपुंजे आहेत. आपल्या सर्व पत्रकार मित्रांना ही कल्पना आहे की आझाद मैदानात सहा महिने एस टी कामगारांनी आंदोलन केलं होतं. का केलं होतं? ते एस टीच्या कामगारांचे पगार अतिशय कमी आहेत. सध्याच्या महागाईच्या जगात त्यांना जगणं अतिशय जिकरीचं, अडचणीचं होतं आणि म्हणून त्यांनी त्यावेळेला सहा महिने संपामध्ये गेले. परंतु ज्यांनी संप केला त्यांनी त्या कामगारांना काय मिळवून दिलं? सातत्याने कास्ट्राईब संघटना एस टी कामगारांना शासकीय कर्मचाऱ्यांच्या प्रमाणे पगारवाढ द्यावी यासाठी ते आंदोलन संपल्यापासून सातत्याने आम्ही आंदोलन करत आलो आणि त्याचा परिणाम गेल्या वर्षी सप्टेंबर महिन्यामध्ये कृती समितीच्या वतीने आम्ही दोन तीन आंदोलनं केली आणि चार सप्टेंबरला माननीय तत्कालीन जे मुख्यमंत्री होते एकनाथराव शिंदे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली आणि तत्कालीन उपमुख्यमंत्री आणि आताचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या उपस्थितीत सह्याद्री अतिथीगृहावर एस टीच्या कामगारांना पगारवाढीचा निर्णय झाला. परंतु तरीसुद्धा एस टी कामगारांना शासकीय कर्मचाऱ्यांच्या प्रमाणे पगारवाढ देण्यात आलेली नाही. आपल्या सगळ्यांना कल्पना आहे पत्रकार मित्रांना की गेल्या काही दिवसांपूर्वी केंद्र सरकारने आठवा वेतन आयोग स्थापन करण्याचा निर्णय घेतलेला आहे. आम्हाला सातवा वेतन आयोग नाही, सहावा नाही, पाचवा नाही, कुठलाच नाही. म्हणजे गेल्या पंचवीस एक वर्षामध्ये एस टी कामगारांचे जे पगार आहेत ते शासकीय कर्मचाऱ्यांच्या तुलनेत कमी कमी होत चाललेले आहेत. साधारणतः पंचवीस तीस वर्षापूर्वी जे एस टीचे पगार होते एस टी कामगारांचे ते शासकीय कर्मचाऱ्यांच्या तुलनेने जवळपास होते. परंतु गेल्या पंचवीस तीस वर्षामध्ये एस टी कामगारांचे पगार एवढे कमी झालेले आहेत आणि शासकीय कर्मचाऱ्यांचे पगार खूप पुढे निघून गेले. आता वेतन आयोग आल्यानंतर वेतन आयोगामध्ये दीड ते पावणे दोन टक्के पट, टक्के नाही पट शासकीय कर्मचाऱ्यांचे पगार वाढणार आहे. आणि एस टीच्या कामगारांना आता पगारवाढ जी दिली ती साडेसहा हजार दिली. ती साडेसहा हजाराची पगारवाढ दिल्यानंतरसुद्धा एस टीच्या कामगारांचं जे बेसिक आहे, सुरुवातीचा जो मूळ पगार आहे तो जवळपास दीड हजाराने शासकीय कर्मचाऱ्यांच्यापेक्षा कमी आहे. आता जर वेतन आयोग आला आठवा आणि त्याच्यामध्ये जवळ दीडपट दोनपट जर पगार वाढले तर त्यांचे पगार लाखाच्या पुढे जातील, परंतु आमच्या कामगारांचे पन्नास हजारापर्यंत पण आम्ही येत नाही. आता सध्या जे पगार आहेत ते साधारणतः पंचवीस एक हजाराच्या आसपास जात आहेत. अशा कमी पगारामध्ये एस टी कामगारांना काम करावं लागतं. राज्याच्या प्रवासाची, वाहतुकीची ज्याला जीवनवाहिनी म्हणतो, खेड्यापाड्यात, डोंगरदऱ्यात, ऊन वारा पाऊस कशाचीही पर्वा न करता एस टीचा कामगार या राज्यातल्या जनतेला वाहतुकीची सेवा देतो. जिथं कुठलीही खाजगी गाडी जाणार नाही अशा ठिकाणी एस टीची गाडी, गाडीत किती प्रवासी आहे याचा विचार न करता शाळेतले विद्यार्थी असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, बहिणी असतील, सगळ्यांना आज एस टीच्या कामगारांच्याकडून ही सेवा मिळते. या सगळ्या राज्य शासनाच्या ज्या योजना आहेत या यशस्वीपणे राबवण्याचं काम एक प्रकारे शासनाचा दूत म्हणून एस टीचा कामगार हे काम करतोय आणि अशा वेळेला त्याच्याकडंच दुर्लक्ष शासनाचं झालेलं आहे. आणि म्हणून आमचं माननीय नामदार परिवहन मंत्री जे आहेत प्रतापराव सरनाईक साहेब, हे नव्याने खात्याचे मंत्री झाले आहेत परिवहन खात्याचे, आणि त्यांनी काही चांगले निर्णय घ्यायला लागलेत, सातत्याने ॲक्टिव्ह आहेत ते. आमची त्यांना विनंती आहे की एस टी कामगारांच्या पगाराचा जो प्रश्न आहे त्या प्रश्नाकडे आपण जाणीवपूर्वक लक्ष द्यावं आणि हा प्रश्न सोडवण्याच्यासाठी आपण त्याला प्राधान्य द्यावं आणि लवकरात लवकर हा प्रश्न निकाली निघावा, शक्यतो येत्या अर्थसंकल्पीय अधिवेशनापूर्वी. याच्यामध्ये आमची एक दुसरी मागणी अशी आहे की दोन हजार सोळाला जो पगारवाढ झाली आमची, त्याच्यामध्ये वेतन वाढीचा एक टक्का आणि घरभाडे भत्ता वाढीचा एक टक्का, एक दोन आणि तीन, तर हे फरक जे आहेत वेतनवाढीचे आणि घरभाडे भत्ता वाढीचे ते आजपर्यंत एस टी कामगारांना मिळालेले नाहीत. महागाई भत्ता वाढीचा जो फरक आहे तो सुद्धा जवळजवळ दोन हजार अठरापासून अद्यापपर्यंत एस टी कामगारांना मिळालेला नाही. आणि आत्ता गेल्या सप्टेंबर महिन्यामध्ये माननीय एकनाथराव शिंदेसाहेब मुख्यमंत्री असताना जी पगारवाढ दिली साडेसहा हजाराची, त्याचासुद्धा फरक पगारवाढीचा तो एस टी कामगारांना अद्याप मिळालेला नाही. म्हणजे एस टी कामगारांची नुसती वाढ दाखवलेली आहे, वेतनवाढ, महागाई भत्तावाढ, परंतु त्याचा जो फरक आहे तो गेल्या सोळापासून दोन हजार सोळापासून आठ नऊ महिने होत आलेत. हे जर फरक एस टी कामगारांना दिले तर एस टी कामगारांच्या जीवनामध्ये थोडाफार एक सुसह्यपणा येईल. एक दुसरी गोष्ट, एस टीच्या कामगारांच्या पगारातून भविष्य निर्वाह निधी पी एफचे पैसे कपात होतात, एस टी बँकेचे पैसे कपात होतात, कुठलं त्यांनी लोन घेतलं त्याचे पैसे कपात होतात, परंतु हे पैसे पी एफच्या खात्यात तीन तीन चार चार महिने दिले जात नाहीत.
बँकेच्या खात्यात दिले जात नाहीत. कारण असं आहे की शासनाकडून अपुरा निधी पगारासाठी येतो, निव्वळ पगाराच्या पुरते, नेट पगाराच्या पुरते पैसे शासनाकडून मिळतात. त्याच्यामुळे ही जी रक्कम आहे ही तिथे न भरल्यामुळे आज एस टी कामगारांना पी एफचं कर्ज बंद आहे, एस टी कामगारांना बँकेचं कर्ज बंद आहे. त्यामुळे अडचणीच्या वेळेला मुलीचं लग्न आहे, शिक्षण आहे, घरबांधणी आहे, जी काय अडचणी, एखाद्याच्या ऑपरेशनचा विषय असेल तर त्याच्यासाठी आमचा कर्मचारी धावतो कुठे? पी एफ आणि बँकेकडे एस टीच्या. परंतु ते सगळं कर्ज थांबलेलं आहे, तर ते सुद्धा सुरू व्हावं याच्यासाठी सुद्धा माननीय परिवहन मंत्र्यांनी लक्ष घालावं. दुसरी गोष्ट, परिवहन मंत्र्यांचं मी एका गोष्टीवर मनापासून अभिनंदन करतो की त्यांनी काल त्यांची एक स्टेटमेंट एक ऐकायला मिळाली टी व्हीवर की माझ्या कारकिर्दीत मी खाजगी गाड्या घेणार नाही. आमची भूमिका हीच आहे की खाजगी गाड्या घेतल्यामुळे एस टीच्या चालकांना ड्युटी मिळत नाही. आज कित्येक विभागांच्यामध्ये एस टीचे चालक कामगिरीशिवाय बसून आहेत, त्यांना काम नाही आहे आणि त्यामुळे त्यांच्या निर्णयाचं मी अभिनंदन करतो आणि त्यांना आमची विनंती आहे, आमची मागणीच होती, परंतु त्या मागणीचा आणि आपल्या निर्णयाचा योगायोग.